नमस्कार मंडळी, Monali Shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे शेंगा कोलबीचं आंबट. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी कोलबी स्वच्छ धुवून साफ करून घेतलेली आहे. शेंगा घेतलेल्या आहेत, शेंगांचे तुकडे केलेले आहेत बारीक, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि मी ह्याच्यामध्ये वाटण टाकणार आहे. त्याच्यासाठी मी सुकं खोबरं थोडंसं घेतलेलं आहे, लसूण, अद्रक, मिरची, कोथिंबीर, हळद, आगरी कोळी मसाला, मीठ आणि तेल. आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आहे ना, मी आपलं वाटण आहे ना ते बारीक वाटून घेणार आहे. आता मी तेल तापत ठेवते. दोन ते तीन पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकणार आहे मी कढीपत्ता, कांदा, आता ह्यामध्ये टाकणार आहे मी आपलं चवीनुसार मीठ, कांदा चांगला लाल होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर, मिरची, अद्रक, लसूण आणि आपलं थोडंसं खोबरं वाटलेलं ते वाटण टाकते. वाटण चांगलं शिजवून घ्यायचं आहे तेलात. आता ह्यामध्ये टाकणार आहे मी आपला आगरी कोळी मसाला, हळद, मसाला आणि वाटण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये मी थोडंसं आपलं पाणी आहे वाटणाचं ते टाकणार आहे. झाकण देऊन एक दोन ते तीन मिनटं वाफ काढून घेणार आहे. आपल्या वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे. पहा, आता आपल्याला रस्सा करायचा आहे ना, म्हणून त्याच्यात थोडंसं पाणी आणखीन मी ॲड करणार आहे. जरा एक उकाळा घ्यायचा आहे आमटाला. आमटाला चांगला उकाळा आलेला आहे. त्यामध्ये टाकणार आहे मी आपल्या शेंगा.
त्या शेंगा टाकून एक वाफ काढून घ्यायची आहे चांगली. आता एक पाच मिनिटांनी आमटाला चांगला उकाळा आलेला आहे. त्यामध्ये टाकणार आहे मी आपली कोलबी. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपली चांगली शेंग शिजेपर्यंत आमटाला चांगलं उकळून द्यायचं आहे एक सात ते दहा मिनटं. एक दहा मिनटानंतर आपलं आंबट चांगलं उकळलं आहे आणि शेंगसुद्धा शिजली आहे. आता ह्यामध्ये टाकणार आहे मी आपलं टोमॅटो. टोमॅटोच्या फोडी आहेत ना, मी लांब लांब चिरून घेतलेले आहेत. टोमॅटो शिजेपर्यंत आमटी चांगली उकळून घ्यायची आहे. एक पाच मिनिटानंतर आपलं टोमॅटो चांगलं शिजलेलं आहे. तर मी गॅस बंद करते आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. अशा प्रकारे तयार आहे शेंगा कोलबीचा आंबट.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.